अचानक गर्दी वाढली बसमध्ये, तर तो माणूस अचानक उठला, म्हणजे त्यांनी डायरेक्टली माझ्या मांडीवरती थाप मारून तो उठला. दोन सेकंद मला म्हणजे एक एक दीड सेकंद मला काही कळालं नाही की यांनी असं का केलं, पण नंतर मला कळालं की याची नियत खराब होती.
दूर दारू पिणारा माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून हा दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
अहो मी काही नाही केलं, फक्त बरं सॉरी,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही हो. बरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरींना छेडायला मिळतं म्हणून येतो तू.
अहो नाही हो,
अ? नाही हो, तुला काय वाटतं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई,
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो मला. प्रसाद राव तुझा आता. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला, दारू पिऊन आलेला. गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही.
हा बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा तुमच्यामध्ये होतो, सॉरी.
डुलकी उतरव तुझी, उतरव डुलकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई,
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लाव, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी. बस ह्याच्या पुढे नाही होत.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी, ह्याच्या पुढे
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तू कोणाला त्रास देत नाही म्हणला.
मला झाला आता त्रासाचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होत ताई, आई शपथ नाही.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडला असतं तर काय केलं असतं तुम्ही?
सोडत नाही,
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
ताई मी तुम्हाला
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत,
घ्या चौकीत.
ताई ऐका ना, ऐका ना,
चल चल. ह्या लहान लहान पोरी आहे, चल याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ह्याच्या पुढे ऐका ना, ऐका ना ताई, तुमच्या पाय
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
नाही मनामध्ये पाप आणलंय.
मनात बाप आणला, मला हात लावला, हात लावला.
मी प्रिया राहुल लष्करे, मी शिर्डीमध्ये राहते सध्या. अ, मी एक्सपोर्ट टीचर म्हणून आहे. परवा सतरा तारखेला आम्ही पुण्यामध्ये असताना आम्हाला शिवाजीनगर इथे जायचं होतं. तर अ, लाल कलरची जी दहा रुपये अ, तिकीट काढून जी बस असते त्याच्यामध्ये मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आम्ही तिघंही प्रवास करत होतो. तर अ, घडली असं की माझे मिस्टर जागा मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे गेले एकटे आणि त्या व्यक्तीच्या जवळ माझे एक सीट होतं म्हणून माझे मिस्टर बोलले की तू तिथे बस. तर माझा मुलगा आणि आम्ही दोघंही तिथे बसलो आणि माझा मुलगा एक थोडा वेळ बसला आणि नंतर त्याच्या पप्पांकडे तो निघून गेला. तर अ, तिथल्या आम्ही तरी मी नॉर्मल बसलेली होती आणि माझ्या भावाला मी कॉल करत होते. तर तिथून अ, म्हणजे तिथून शनिपारजवळनं अचानक गर्दी वाढली बसमध्ये. तर तो माणूस अचानक उठला, म्हणजे त्यांनी डायरेक्टली माझ्या मांडीवरती थाप मारून तो उठला. दोन सेकंद मला म्हणजे एक एक दीड सेकंद मला काही कळालं नाही की यांनी असं का केलं, पण नंतर मला कळालं की याची नियत खराब होती.
तर मंडळी, या आहेत प्रियाताई लष्करे. प्रियाताई ह्या शिक्षिका आहेत आणि त्या मूळच्या शिर्डी येथील रहिवाशी आहे. काही कारणांसाठी त्या पुण्यामध्ये होत्या आणि पुण्यामध्ये असताना त्या त्यांच्या परिवारासोबत, त्यांच्या पतीसोबत आणि त्यांच्या मुलासोबत पुणे सिटी बसने प्रवास करत होत्या. पी एम पी एल आपण ज्याला म्हणतो. या पी एम पी एल म्हणजेच पुणे सिटी बसमध्ये प्रवास करत असताना त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे, शिवाय आपण पाहिलेला आहे. एक नराधम जो नशेमध्ये आहे, दारुडा आहे, त्याने या प्रिया लष्करेताईंची चालत्या बसमध्ये छेड काढली. त्याने कशा पद्धतीनं छेड काढली, त्याने काय कृत्य केलं हे प्रियाताईंनी स्वतः सांगितलं. तर मंडळी, प्रियाताई सांगतात की आपण मूळच्या शिर्डी येथील असून पुण्यामध्ये आपण आपल्या परिवारासोबत गेलो असता त्या ठिकाणी आपण बसमधनं प्रवास करत होतो. प्रवास करत असताना त्या सांगतात की गाडीमध्ये गर्दी होती. महिला आणि पुरुषांसाठी काही वेगवेगळ्या सीट्स असतात, महिलांसाठी काही सीट बसमध्ये राखीव असतात. तर त्यांचे पती आणि त्यांचा मुलगा आणि त्या ह्या तिघेजण हे बसमधनं प्रवास करत असताना एक सीट त्या ठिकाणी रिकामं होतं. त्या ठिकाणी त्यांच्या पतीने त्यांच्या पत्नीला म्हणजेच प्रियाताई यांना त्या सीटवरती बसायला सांगितलं आणि गर्दी वाढत असल्या कारणाने ते थोडेसे अंतरावरती पुढे गेले. तोपर्यंत त्यांचा मुलगा देखील त्यांच्यासोबत त्या सीटवरती बसलेला होता. परंतु काही वेळानंतर त्यांचा मुलगा हा त्याच्या वडिलांकडे म्हणजे प्रियाताई यांच्या पतींकडे तो गेला आणि ताई एकट्या त्या सीटवरती बसलेल्या होत्या. काही काळानंतर एक स्टॉप आला आणि त्या स्टॉपवरती जो एक इसम बाजूला बसलेला होता तो उतरण्याच्या तयारीत होता आणि उतरत असताना त्याने प्रियाताईला नको त्या पद्धतीने स्पर्श केला. काय स्पर्श केलाय, कसा केला हे प्रियाताईंनी स्वतः सांगितलंय. त्या सांगतात की त्याने ज्या पद्धतीनं मला स्पर्श केला, माझी छेड काढली, त्यानंतर अगदी दोन सेकंद मला सुचलंच नाही की नेमकं झालंय काय. पण ज्या वेळेस माझ्या लक्षात आलं की याची मानसिक अवस्था बरोबर नाही आहे, प्रियाताई त्यांच्या शब्दात सांगतात की याची नियत बरोबर नाही आहे, हा काही वेगळ्या नियतीने माझ्यावरती या सगळ्या पद्धतीचा स्पर्श करतोय. ते पाहिल्यानंतर मात्र त्यांची तळपायाची आग मस्तकात गेल्याचं ते सांगतात.
पुढे जो घडलेला प्रकार आहे तो आपण पाहिलाच आहे. प्रियाताईंनी त्या नशेत असलेल्या दारुड्या इसमाची चालत्या बसमध्ये त्याला अक्षरशः झोडपून काढला आणि खरंच अशा पद्धतीचा चोप हा त्या त्या ठिकाणी दिलाच गेला पाहिजे, कारण आपण एकीकडे महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि इतक्या सगळ्या गोष्टी करतो, त्यांच्यासाठीच्या सुरक्षेच्या गोष्टी करतो, परंतु अशा पद्धतीनं एखादा नराधम जर का वागत असेल तर त्याला तो काय वागतोय हे सांगणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रियाताईंनी ज्या पद्धतीनं त्या नराधमाला झोडपून काढलं आणि नंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन का करू नये हा विचार त्यांच्या मनात आला, परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यामागचं कारण देखील प्रियाताईंनी आपल्याला सांगितलंय. तो देखील एक पुरुषच आहे आणि त्याच्याही मागे घर संसार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय साधारण तो पुरुष जाणवत होता. प्रियाताईने त्याची माहिती घेतल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा महानगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे, सफाई कामगार असावा कदाचित. याच्यावरती जर का गुन्हा दाखल झाला तर याची नोकरी जाईल, याचं काम जाईल, हा बेरोजगार होईल, आताच नशेत आहे, पुढे आणखी जास्त त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागेल. प्रियाताईंनी एक महिला या नात्याने त्याची असलेली पत्नी आणि तिचं दुःख समजून घेतलं आणि त्यावरती गुन्हा दाखल केला नाही. अगदी उदात्त अशा हेतूने प्रियाताईने त्याला माफ केलं, मोठ्या अंतकरणाने त्याला माफ केलं. आणि हे करत असताना त्यांनी एक मॅसेज देखील दिला, सरकारला पण मॅसेज दिला की भले तुम्ही लाडकी योजना बंद करा, पण महिलांच्या सुरक्षेसाठी अशी एखादी योजना सुरू करा की जी महिलांची सुरक्षा नीट करू शकेल, व्यवस्थित करू शकेल. प्रियाताईंचं हे मागणं किंवा म्हणणं अतिशय रास्त आहे. आपण महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करतायत, चांगलीच गोष्ट आहे, परंतु महिलांना, मुलींना सुरक्षा प्रदान करणं हे देखील कर्तव्य असल्याचं या मायबाप सरकारने लक्षात घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर प्रियाताई लष्करे यांच्यासारख्या असंख्य महिला, मुली यांची भर दिवसा सार्वजनिक ठिकाणी छेडछाड केल्या जात आहे. ज्यावेळेस एखाद्या महिलेला, मुलीला अशा पद्धतीच्या वागणुकीचा सामना करावा लागतो त्यावेळेस त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरती, त्यांच्या शारीरिक स्वास्थ्यावरती काय परिणाम होत असेल याची कल्पना करणं देखील कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रियाताईसारख्या खंबीर महिला या सगळ्या परिस्थितीला व्यवस्थितरित्या उत्तर देतात, तोंड देतात, त्यांचं कौतुकच आहे.
परंतु त्यांनी दाखवलेली दया ही देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यावरती गुन्हा जर दाखल झाला असता तर त्याचं अख्खं कुटुंब रस्त्यावर आलं असतं आणि या गोष्टीची जाणीव सुशिक्षित असलेल्या, शिक्षिका असलेल्या प्रियाताईंच्या मनात त्यांनी दाखवलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ प्रियाताई आणि त्यांच्यासारख्या असंख्य महिला आणि जिगरबाज महिलांना समर्पित. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.